भाजपच्या मंत्र्याने गाठला विकृतीचा कळस. महायुती सरकारने राज्यात महिलांसाठी लाडकी बहीण योजना सुरू केली. मात्र महायुती सरकारच्याच काळात राज्यातील लाडक्या बहिणींचा सुरक्षिततेचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. पुण्यातील स्वारगेट बसस्थानकात 26 वर्षीय तरुणीवर शिवशाही बसमध्ये अत्याचार झाल्याची घटना ताजी असतानाच एक धक्कादायक प्रकरण समोर आलं आहे. शिवकाळातील सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या घराण्यातील एका महिलेला भाजपचे मंत्री जयकुमार गोरे यांनी स्वतःचे विवस्त्र फोटो पाठवले. इतकंच नाही तर जयकुमार गोरे यांनी पीडित महिलेचा छळ कसा केला या संदर्भातील धक्कादायक माहिती समोर आली आहे. दैनिक सामनात आलेल्या वृत्तानुसार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळातील लाडके मंत्री जयकुमार गोरे यांनी स्वतःचे विवस्त्र फोटो एका महिलेला पाठवल्याचे प्रकरण पुन्हा चव्हाट्यावर आले आहे. धक्कादायक म्हणजे पीडित महिला हंबीरराव मोहिते यांच्या घराण्यातील आहे. त्या महिलेची बदनामी करून नाहक त्रास दिला जात आहे. या प्रकरणी पीडित महिलेने राज्यपालांना पत्र पाठवून मंत्री जयकुमार गोरे यांची हकालपट्टी करावी अशी मागणी केली आहे. जिल्हाधिकाऱ्यांकडे यासंदर्भात व्यथा मांडूनही त्यांनी काहीच कारवाई केली नाही असे महिलेने पत्रात नमूद केले आहे. काहीही दोष नसताना मला त्रास दिला जात आहे असा आरोप पीडितेने केला आहे. आता विधानभवनासमोर 17 मार्चपासून आमरण उपोषण करण्याचा इशारा देखील पीडित महिलेने दिला आहे. राज्यपालांना पाठवलेल्या पत्राची प्रत मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि विरोधी पक्षातील नेत्यांना पाठवली आहे. पीडित महिलेने संपूर्ण घटनाक्रमाने आपली व्यथा मांडली आहे. काय आहे प्रकरण? जयकुमार गोरे हे सातारा जिल्ह्यातील माण खटाव मतदारसंघाचे आमदार असून महायुती सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री आहेत. सन 2016मध्ये जयकुमार गोरे हे आमदार असताना त्यांनी सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या घराण्यातील वारस असलेल्या महिलेला त्रास देण्यास सुरुवात केली होती. जयकुमार गोरे यांनी 2016मध्ये अनेक महिने स्वतःचे विवस्त्र फोटो महिलेला व्हॉट्सअपवर पाठवले होते. या त्रासाला कंटाळून अखेर महिलेने सातारा पोलिसांकडे तक्रार दाखल केली. जयकुमार गोरेंवर गुन्हा दाखल झाला होता. अटक टाळण्यासाठी जयकुमार गोरे यांनी सातारा सेशन कोर्ट आणि मुंबई हायकोर्टात धाव घेतली होती. मात्र कोर्टाने अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला. त्यानंतर गोरे यांना अटक होऊन ते 10 दिवस पोलीस कोठडीत होते.
कोर्टात लेखी माफी मागितली तरीही. जयकुमार गोरे यांनी 2016मध्ये सातारा सेशन कोर्टात पीडित महिलेची लेखी माफी मागितली होती. तसेच पुन्हा त्रास देणार नाही असे वकिलांमार्फत प्रतिज्ञापत्र देखील दिले होते. मात्र महायुती सरकारमध्ये वजनदार मंत्रिपद मिळाल्यानंतर जयकुमार गोरे यांनी पीडित महिलेला पुन्हा त्रास देण्यास सुरुवात केली. जानेवारी 2025 पासून अनेक व्हॉट्सअप ग्रुपवर पीडितेने 2016मध्ये दाखल केलेली तक्रार व्हायरल करण्यात आली. व्हायरल पोस्टमुळे पीडितेचे नाव उघड झाले आहे. या सगळ्या प्रकारामुळे मला बदनाम करण्यात आले असे पीडितेने राज्यपालांना पाठवलेल्या पत्रात नमूद.